याच्यामध्ये किती जमीन लागणार होती किती जमीन एक्वायर झाली ह्या सगळ्या गोष्टी मला माहित नाही माहिती आहे त्यांच्याकडनं माहिती घेऊ ते महायुती कायम राहील किंवा नाही हा काय विषय विचारण्यासारखा नाहीये शेवटी निवडणुकांमध्ये वाद झाले याचा अर्थ महायुती तुटेल असं काही नसते आजच आपण तिघांचे फोटो पाहिलेले आहेत अडीच सीएम जे आहे मला नाही कोर्टाच्या पुढे तर काही जाता येत नाही कोर्टाचा जो निकाल आहे लोकांची उत्सुकता अशी होती की लवकरात लवकर निकाल व्हावा सगळ्यांची होती माझ्या सकट सगळ्यांची होती पण आता शेवटी त्या वीस नगरपालिकांकरता हा निर्णय पुढे गेला पण आता ठीक आहे आता एकवीस तर एकवीस बाकी लोक आता पेट्यांजवळ झोपताय बोलसं जे से सरास जिलेकी युट्युस संदर्भ की जे नीतीमध्ये जो संघर्ष होतो तो पुढे तरी मिटला पाहिजे थांबला पाहिजे नाहीतर पुढे वाढेल तेच आपलेस मुद्दे पुढे शिकतात जो त्यांचं मत आहे ठीक आहे एमआयडीसी एमआयडीसी का तो भू संमतानाचा विषय होताय त्या सिस्टम अंतर्गत स्वतः जिल्हा दे हे महोदयांनी या ठिकाणी मीटिंग लावलेली होती आणि त्यांनी एक चांगला तोडगा या ठिकाणी काढलेला आहे पूर्वी आ, ही शेती मोजून याच्या विरोध शेतकऱ्यांना होता त्याचा संभ्रम होता मागच्या कलेक्टर महोदयांनी पण मिटिंग घेतली होती त्या दुसऱ्या दिवशी त्यांची बदली झाली नंतर नवीन वेळ कलेक्टरांनी मला या ठिकाणी सूचना केल्या की भाऊ आपण जर ही मिटिंग लावली तर आपल्या जिल्ह्याचा महत्वाचा प्रश्न सुटू शकतो त्यामुळे आम्ही आज त्यांच्या सूचनेनुसार ही मिटिंग लावली आणि शेतकऱ्यांना कन्व्हिन्स केलं की पहिले मोजणी करा त्याच्यामध्ये तीन टप्प्याचे प्रकारचे वेगळे वेगळे कुसुंबा वेगळा आहे पिंपळे वेगळे आहे चिंचोली वेगळा आहे या तिघांचे वेगळे वेगळे जमिनी आहेत पहिले मोजणी होत्या त्याचा प्रस्ताव हा एमआयडीसी मिनिस्टर कडे किंवा त्यांच्या सचिवांकडे जाईल आणि त्यानंतर भाव ठरेल पण पहिले मोजणीला जो विरोध होता तो आज कलेक्टर मोदयांच्या मध्यस्थीने आणि आमच्या सगळ्यांच्या मध्यस्थीने तो प्रश्न सुटलेला आहे शेतकरी मोदयाने मोजणीला परवानगी दिलेली आहे याच्यानंतरचा पुढचा जो टप्पा आहे त्याबद्दल उद्योग मंत्र्यांवर बैठक लावणे त्यांच्या किमतीमध्ये या ठिकाणी त्यांना समजूत घालणे आणि त्यांना जर किंमत पटली आणि त्यांच्यामध्ये तोडगा झाला तर मला वाटतं की एमआयडीसी येण्याकरता मार <laughs> जो मार्ग आहे जळगाव शहराचा तो मोकळा होणार आहे पण पहिला टप्पा कलेक्टरने लावलेल्या मीटिंगमुळे आज सुटलेला आहे उत्सर्जक नाहीये तीन वर्षाचा कालावधी बघा जुन्या याच्यामध्ये काहीच गाली खाली आहे आपलं म्हणणं एकदम रास्त आहे पण इकडे जे मागणी आहे जे आता मी त्या तालुक्याचा आमदार आहे तिकडच्या एरियामध्ये मी बघतो इकडे माझ्याच हद्दीमध्ये ह्या विषय येतो पण तिकडे छोटे छोटे उद्योग येण्याकरता फार उत्सुक असल्यामुळे बऱ्याच लोकांच्या मागण्या आहे आणि आता एकशे बत्तीस जी महत्वाची मागणी होती ती त्याचं केंद्र सुरू आहे आपण जळगाव तालुक्यामध्ये एकशे बत्तीस केवी नव्हतं होतं आपण त्याच्याकरता सिरसोलीमध्ये ते पण ते काम चालू केलं म्हणजे एमआयडीसी ला जे लागणार आहे गटर वॉटर मीटर जसं आपण नगरपालिकेत म्हणतो पण ला पाणी आणि लाईट जवळ वागूर आहे आणि आता हा एकशे बत्तीस होतोय जमीन ऐकवार जर झाली तर इकडे छोटे उद्योग येतील एमआरडीसी आरडीसीची गाले किती खाली याच्यापेक्षा छोट्या उद्योगांना ती लागणारी जमीन आहे ती फास्ट इथे उपलब्ध झाल्यानंतर खेड्यापाड्याच्या मुलांना या ठिकाणी उद्योग मिळू बघा आता जिल्हाधिकारी विमानतळ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती कमर्शियल फ्लाइट किंवा कार्गो फ्लाइट पण चालू होणार आहे त्या दृष्टीने अजून उद्योग आणण्याबाबत आपण उदय जी काही चर्चा झाली का मूळ पहिले जागाच महत्वाची आहे आणि डी प्लस चा मागे म्हणूनच कलेक्टर महोदयांच्या सूचनेनुसार ही बैठक लागली आणि त्यांनी हा जो तोडगा काढला शेतकरी समजदार झाले मी पण त्यांना मदत केली की मी तुमचा प्रतिनिधी आहे अधिकारी तुम्हाला सांगतायत तो तोडगा निघाल्यामुळे आमच्या मोजणीचा हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव